नमस्कार, मी Vivek Kajarekar आणि माझ्याबरोबर आज आहेत कविवर्य सदानंद डबीरजी.
नमस्कार.
‘शब्द कवितेचा’ या मालिकेतला अगदी इंटरेस्टिंग एपिसोड आपल्यासमोर घेऊन येतो. देशभरात निवडणुकीचं माहोल गाजतंय सगळीकडे आणि त्याचबरोबर राजकीय विषयांवरच्या कविताही गाजत आहेत. आत्ताच संकर्षण कऱ्हाडेने सादर केलेली एक कविता फारच गाजते, जी तुम्ही सर्वांनी ऐकली असेलच. तर मला डबीरांना असा एक प्रश्न विचारायचा आहे की या राजकीय विषयांवरच्या कविता या हल्ली हल्ली जन्माला आल्यात की त्याला पूर्व इतिहास आहे?
नाही, त्याला पुष्कळ पूर्व इतिहास आहे. म्हणजे आज जसं आपण म्हणतो की ही अमुक रचना व्हायरल झाली, त्या जमान्यात हा प्रकार व्हायरल असा शब्द नव्हता किंवा तसं नव्हता. पण मी सांगतो, खूपच व्हायरल झालेली, आजच्या भाषेत खूप व्हायरल झालेली सुरेश भटांची गझल आहे आणि ती अत्यंत राजकीय आणि अगदी नावं घेऊन दिलेली गझल आहे. हजल म्हणतात त्याला ते. तर तो असं की जेव्हा छगन भुजबळ शिवसेना सोडून गेले तेव्हा भटांनी लिहिलं होतं, त्या हजलचा मतला मला अजून पाठ आहे की ते म्हणतात की हे हिंदू हृदय सम्राटा, म्हणजे कोण तुम्हाला कळलं, हे हिंदू हृदय सम्राटा तो छगन करी तुझा टाटा.
हो, क्या बात.
आता हे इतका म्हणजे हा काय प्रकार आहे आणि त्याच्याही आधी आहेत पाडगावकरांचे, पण पाडगावकरांचे फार राजकीय म्हणण्यापेक्षा सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून त्यांनी लिहिलेलं आहे की सलाम प्यारे भाईयो सलाम, डावा हात गांडीवर ठेवून उजव्या हाताने सलाम वगैरे, इतकं त्यांनी म्हणजे असभ्य भाषेत किंवा बोचऱ्या भाषेत लिहिलं आहे.
बरोबर. अच्छा.
आणि रामदास फुटाणे तर प्रसिद्धच आहेत भाष्य कविता करणारे.
हो, मला म्हणायचं की हा जो तुम्ही भुजबळांचा प्रसंग सांगितला तो हल्ली पण घडलेला आहे. आत्ताही ते पवारांना सोडून गेलेच की, पण तुम्ही आहात की <laughs> तुम्ही काय लिहाल?
हो, पण आता भट नाहीत ना. <laughs> अरे बाप, नाही, मी भटांची जोड वापरून असं करू शकतो की हे कूटनीती सम्राटा, हे कूटनीती सम्राटा तो छगन करी तुझं टाटा.
क्या बात आहे.
<laughs> जर तुम्हाला आठवत असेल tehelka.com ही एक त्यांनी म्हणजे पहिलं स्टिंग ऑपरेशन इंडियातलं, आणि ते दिल्लीला घडवलं होतं आणि त्याच्यानंतर अक्षरशः देश हादरला, कारण आपल्याला अशी काही सवयच नव्हती की असं काहीतरी छुपे कॅमेरे लावलेत आणि त्याच्यात एखादी व्यक्ती लाच घेताना प्रत्यक्ष पकडली जाते, ते हा सूर्य आणि हा जयद्रथ या टाईपचं जे झालं होतं तर ते प्रकरण फार गाजलं होतं.
हो ना, बरोबर. हम्म, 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 हम्म,
आणि त्यावेळेला मी एक अशी हजल लिहिली होती की त्याचे काही शेर आता लागू पडतात अजूनही.
हम्म,
त्यात मी असं लिहिलं होतं की सामान्य माणसाची प्रतिक्रिया होती. मला काय वाटलं की हे तहेलका वगैरे काही माझं नाही, हे माझा काही संबंधच नाही याच्या घटनांशी म्हणजे.
हम्म,
आणि माझा ना हा तहेलका, माझी नसे दलाली.
हम्म,
लाचलुचपत दलालीच घेऊन सगळी कामं व्हायची.
हो,
माझा ना हा तहेलका, माझी नसे दलाली, शरमून मात्र गेली माझीच मान खाली.
क्या बात.
एक गंमतीचा शेर सांगतो तुम्हाला. त्यावेळेला असं पेपरमध्ये मी वाचलं होतं की तिथल्या जर वरिष्ठ मिलिटरीच्या अधिकाऱ्यांना किंवा सरकारी अधिकाऱ्यांना भेटायचं असेल, मिलिटरीचेच असं नाही, कुठल्याही सरकारी उच्च पदस्थांना भेटायचं असेल तर त्यांच्यासाठी पार्ट्या बिर्ट्या द्यायला लागायच्या.
हाँ,
आणि खास इम्पोर्टेड ब्लू लेबल नावाची विस्की होती. आता ब्लू लेबल फार कॉमन झाली आहे, पण ती आणायला लागायची, त्या लोकांना सरबराही करायला लागायची वगैरे. आणि मग ते दलाल लोकांचे सगळे धंदे असायचे म्हणजे. तर त्याच्यावर मी असं एक लिहिलं होतं की ती ब्ल्यू लेबले तयांशी लखलाभ हो तयांना, ब्ल्यू लेबले तयांशी लखलाभ हो तयांना, आम्हास यार आमुची कंट्रीच प्यार झाली.
क्या बात, कंट्रीज और श्लेष अलंकार.
श्लेष आहे, आम्हास यार आमची कंट्रीच प्यार झाली, माझा ना हात हेलका माझी नसे दलाली, तो तेलगी तुम्हाला लावून तेल गेला.
हाँ, क्या बात, क्या बात है.
फारच ग्राम्य भाषा, पण इथे हाजलमध्ये आहे की तो तेलगी तुम्हाला लावून तेल गेला, अब्दुल करीम आम्हाला आता खुदाच वाली.
हाँ,
अब्दुल करीम हे तेलगीचं नाव आहे, अब्दुल करीम तेलगी, एके तेलगी.
हो, अच्छा, हो, हाँ, अच्छा,
तर अब्दुल करीम आम्हाला आता खुदाच वाली. आता मी बघा तुम्हाला सांगतो, आपला हा विषय जर निघाला की छगन भुजबळ सोडून गेले दुसऱ्यांदा, पण ते प्रकरण काय ते आणि आता अजूनही सुरूच आहे की आयाराम गयाराम चाललेलंच असतं. आता अलीकडेच काँग्रेसचे एक वरिष्ठ नेते हे काँग्रेस सोडून भाजपात गेले.
अच्छा.
मला नाव आता सांगण्यात हरकत नाही,
कदाचित कविता ऐकल्यावर मला संदर्भ लागेल असेल.
कदाचित कविता ऐकल्यावर कळेल.
हं,
आणि हे मी कविवर्य ग्रेसांची जी एक कविता होती ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, तर त्या ह्याच्यामध्ये बांधली आणि थोडंसं विडंबन त्याचं पण झालं म्हणून कविवर्य ग्रेसांची क्षमा मागून असं आपण म्हणूया.
हं, अच्छा, हं, हं,
तर कवितेचं शीर्षक आहे की तो निघून गेला तेव्हा, तो निघून गेला तेव्हा मीडियाच निनादत होता.
हं,
ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता.
क्या,
तो हा निघून गेला तेव्हा, तो निघून गेला तेव्हा मीडियाच निनादत होता. निर्विकार बसूनी पप्पू दाढीचा चाचपत होता. तो निघून गेला तेव्हा मीडियाच निनादत होता. जाणारच होता म्हणून कोणीही रडले नाही, जाणारच होता म्हणून कोणीही रडले नाही. नानाच फक्त त्यावेळी, त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाच फक्त त्यावेळी खिंडार, केवढं मोठं खिंडार पडले बाबा याच्या जाण्याने, खिंडार तपासत होता.
हां, हां, हं,
गल्लीतच थोडी गडबड, गल्लीतच थोडी गडबड, दिल्लीत शांतता होती. गल्लीतच थोडी गडबड, दिल्लीत शांतता होती. अध्यक्ष बिचारा तेव्हा, अध्यक्ष बिचारा तेव्हा टकलाच खाजवत होता. तो निघून गेला तेव्हा मीडियाच निनादत होता. इथे तुम्हाला कळेल तो अशोक होता म्हणून, तो अशोक होता म्हणून झाला ना शोक मुळीही, आदर्श संपले आता, ते प्रकरण संपलं, आदर्श संपले आता, तो असे पुटपुटत होता, तो निघून गेला तेव्हा मीडियाच निनादत होता.
क्या हं. क्या बात.
किंवा आणखीन एक निघून जाण्याचा प्रसंग की इंडिया आघाडीतून ममता बॅनर्जींनी काढता पाय घेतला.
हं. हं. बरं.
हे तर ही घटना त्यावेळा खूप गाजली आणि बऱ्याच जणांना धक्काही बसला म्हणजे.
हं. हं, हं.
तर त्याच्यावर मी बाई नावाची एक हजल लिहिली आहे की लागलाना वागण्याचा थांगबाई, लागलाना वागण्याचा थांगबाई, शेवटी तू, शेवटी तू मारली ना टांगबाई, <laughs> शेवटी तू मारली ना टांगबाई, का असा धोका दिला तू ऐन वेळी, का असा धोका दिला तू ऐन वेळी, चांगले तू फेडले ग पांगबाई.
हं. क्या बात. हां.
ही गंमत असते बघा, शब्दांची खेळ असा होतो की चांगले तू फेडले ग पांगबाई.
हं. हं.
ही अनुप्रास की आता हा जरा जरा बारीक प्रश्न आहे की शेवटी सत्तेकडे जाशीलही तू, चौकशीला भ्यायली का सांगबाई, चौकशीला भ्यायली का सांगबाई, सहन केले आजवर नखरे कितीदा, आम्ही पुष्कळ नखरे सहन केले तुमचे, सहन केले आजवर नखरे कितीदा, आजचे हे वागणे ना चांगबाई, आजचे हे वागणे ना चांगबाई.
बरं. हं. हां. ईडी. हं. हं. बरं. क्या
आणि झालं काय तुमच्या जाण्याने, पाडले भगदाड ऐक्यालाच मोठे, लागली बाहेर जाण्या रांगबाई, लागली बाहेर जाण्या रांगबाई, लागला ना वागण्याचा थांगबाई, शेवटी तू मारली ना टांगबाई.
हां, हां, हां. वाह! हं.
सध्या काय होतं म्हणजे दारावर बेल वाजते, आपल्याला कोणी आलं असेल भेटायला, मग 4-6 कार्यकर्ते, 2-4 ताया, 2-4 त्यांचे भाऊ म्हणजे भाई वगैरे सगळं, आणि एखादा नेता असेल तर तो फार आजीजीनी वाकून अगदी अगदी वाकून तुम्हाला दादा दादा आपल्याला मत द्यायचं बरं का वगैरे असं सुरू होतं.
हं. हं.
आणि तेवढ्यात मिसेस समोर दिसले, ताई ताई, तर सगळे तर दादा आणि ताई. आता आपण काही दिवस आपण दादा आणि ताई झालेलो आहोत.
हां. हं.
म्हणजे तर या कवितेचं शीर्षक आहे दादा आणि ताई.
हं.
कमरेत वाक वाकून आता करतीलही नमस्कार, कमरेत वाक वाकून आता करतीलही नमस्कार, <clears throat> निवडणुकीपर्यंत जणू आपणच यांचे तारणहार. पाठ फिरवून निघून जातील, पाठ फिरवून निघून जातील बोटावरची सुकता शाई, 2 दिवसापुरते आपण दादा आणि ताई, 2 दिवसापुरते आपण दादा आणि ताई. नव्या आश्वासनांचा उडेल गुलाल, नव्या आश्वासनांचा उडेल गुलाल, हवा होईल लालम लाल, हवा होईल लालम लाल, पुन्हा नवी जुमलेबाजी, पुन्हा नवी जुमलेबाजी आणि जुनीच राडेबाजी, पुन्हा नवीन जुमलेबाजी आणि जुनीच राडेबाजी, विकासाची उठेल आवई, विकासाची उठेल आवई, 2 दिवसापुरते आपण दादा आणि ताई.
हं. वाह!
पती पत्नी, पुत्र कन्या, भाचे पुतण्या, दीर भावजाया यांची यादी तयार आहे. लोकशाहीच्या भल्यासाठीच, लोकशाहीच्या भल्यासाठीच घराणेशाहीवर मदार आहे. कोणी वारस कोणी वंशज, कोणी वारस कोणी वंशज, सगळेच आता करतील घाई, सगळेच आता करतील घाई. 2 दिवसापुरते आपण दादांताई. नळावर बादलीभर पाण्यासाठी कचा कचा भांडणाऱ्या बायांसारखे भांडतील, एकमेकांची वस्त्रेही फेडतील. निकालानंतर सगळं काही विसरून नवा घरोबाही करतील. तेच नाटक पुन्हा नव्याने रंगत जाईल, तेच नाटक पुन्हा नव्याने रंगत जाईल. नाटकाचे नाव आहे, नाटकाचे नाव आहे लोकशाही. 2 दिवसांपुरते आपण दादा आणि ताई. प्रत्येक निवडणुकीत नवे नवे नटसम्राट पुढे येतील, अभिनयाने आम्हाला भारून टाकतील. आणि आम्ही कसे, अभिनयाने आम्हाला भारून टाकतील. आम्हालाही आहेच ना, आम्हालाही आहेच ना टाळ्या वाजवण्याची हातघाई. 2 दिवसापुरते आपण दादा आणि ताई, 2 दिवसापुरते आपण दादा आणि ताई.
वा, अतिशय मार्मिक असं वर्णन तुम्ही केलेलं आहे, सत्य घटनेवर आधारित असं म्हणताय.
धन्यवाद, धन्यवाद.
आजच्या एपिसोडमधली political satire म्हणजेच ज्याला आपण राजकीय उपहासिका असंही म्हणू शकतो, या विषयावरची शेवटची कविता सादर करायची विनंती मी डबीरांना करतो.
कोण जाणे कोणता हा देश आहे, कावळ्यांना पांढरा गणवेश आहे. कोण जाणे कोणता हा देश आहे, कावळ्यांना पांढरा गणवेश आहे. काय बघतो आपण दिल्लीत काय चाललेलं असं? विरोधी पक्ष कोणी असो, सत्तेत कोणी असो, कधी हा पक्ष विरोधी असतो, कधी तो पक्ष विरोधी, पण सगळे मिळून काय करतात तर संसदेचा रोज आखाडाच होतो. ठोकशाहीचा तसा आदेश आहे. कधी कधी प्रश्न पडतो की आपल्या देशात लोकशाही आहे की ठोकशाही? ठोकशाहीचा तसा आदेश आहे. हा आत्ताचा प्रश्न आहे की मागती सारेच आरक्षण कशाला, मागती सारेच आरक्षण कशाला, कळत नाही हा कुणाचा देश आहे, कळत नाही हा कुणाचा देश आहे. ही घराणेदार झाली लोकशाही, पुत्र कन्या नातवांचा देश आहे. कोण जाणे कोणता हा देश आहे. आणि त्या पुन्हा निवडणूक आलीच आहे. ही पुन्हा आली निवडणूक यारा आता, ही पुन्हा आली निवडणूक यारा आता, तेच भाषण, तेच भाषण पण नवा आवेश आहे, तेच भाषण पण नवा आवेश आहे. एक शब्द आहे उर्दू, दरवेश. त्याचे अनेक अर्थ आहेत, वेगळ्या वेगळ्या अर्थाने तो येतो. पण आपल्याकडे दरवेश ज्या त्याला म्हणतात की जो अस्वलांचे खेळ करतो, अस्वलाच्या नाकात व्यसन घालून त्याला तो गावोगाव फिरवतो आणि अस्वलांचे केस काढून त्याचा ताईत बनवून विकणं वगैरे असे काहीतरी त्यांचे ते कामं असतात.
तर दरवेश हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. वाटते की देश आहे एक अस्वल, एक नेता, एक नेता येथला दरवेश आहे, एक नेता येथला दरवेश आहे, कोण जाणे कोणता हा देश आहे, कावळ्यांना पांढरा गणवेश आहे.
तर देशातल्या काही भागात मतदान झालेलंही आहे. ज्या ज्या ठिकाणी अजून मतदान व्हायचं आहे तिथे जबाबदारीने आपलं मत टाका आणि चांगलं सरकार निवडून द्या आणि देशाचं भवितव्य उज्ज्वल बनवा. धन्यवाद.
नमस्कार.